भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्र शाखेने आपल्या अधिकृत एक्स अकाउंटवरून पंतप्रधान narendra modi यांच्या जीवनावर आधारित एक खास व्हिडिओ शेअर केलाय. या व्हिडिओत पंतप्रधान मोदी यांचे राष्ट्रसेवा आणि भारताच्या उज्ज्वल भविष्यासाठी समर्पित जीवन दर्शवण्यात आलंय. विशेष म्हणजे या व्हिडिओसाठी केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे दिग्गज नेते amit shah यांचा आवाज वापरण्यात आलाय. व्हिडिओत मोदी यांच्या बालपणापासून ते गुजरातचे मुख्यमंत्री आणि नंतर भारताचे पंतप्रधान बनण्यापर्यंतच्या प्रवासाला चित्रात्मक स्वरूपात मांडण्यात आलंय. नरेंद्र मोदींचं बालपण म्हणजे भारतातील कोट्यवधी सामान्य कुटुंबातील मुलांचं प्रतिबिंब. त्या काळात त्यांनी ज्या खडतर परिस्थितीचा सामना केला ती या व्हिडिओमधून फार प्रभावीपणे मांडण्यात आली आहे. amit shah यांच्या आवाजात सांगितलं जातं, मोदींच्या आयुष्यात सुट्टी नावाची संकल्पनाच नव्हती. लहानपणापासूनच त्यांनी जबाबदाऱ्या पेलायला सुरुवात केली. देशासाठी काहीतरी करण्याची आंतरिक तळमळ त्यांना रोज सकाळी उठवायची. हा आवाज एकट्या शहांचा नसून तो लाखो भारतीयांचा आहे, जे मोदींच्या जीवनातून प्रेरणा घेतात. या व्हिडिओमध्ये त्यांच्या गुजरातमधील मुख्यमंत्री कालखंडातील महत्त्वाचे निर्णय, विकास कामं आणि नैसर्गिक आपत्तीतही दाखवलेलं नेतृत्व हे सगळं प्रेक्षकांसमोर अत्यंत सिनेमॅटिक पद्धतीने उलगडलं जातं. या प्रेरणादायी प्रवासाच्या पार्श्वभूमीवर गांधी आणि ठाकरे कुटुंबांवर निशाणा साधला जातो. amit shah ठामपणे म्हणतात, मोदींना कुटुंब नाही म्हणून ते देशाला कुटुंब मानतात, पण जे नेते आपल्या कुटुंबासाठी राजकारण करतात ते देशाला आपलं मानत नाहीत. हे विधान सरळ सरळ काँग्रेसच्या गांधी घराण्यावर आणि शिवसेनेच्या ठाकरे घराण्यावर बोट ठेवणार आहे. व्हिडिओमध्ये अप्रत्यक्षपणे पण ठामपणे दाखवण्यात येतं की काँग्रेसमध्ये राहुल गांधी यांना आणि शिवसेनेत उद्धव ठाकरे यांना कशा प्रकारे घराणेशाहीच्या जोरावर पक्षाचं नेतृत्व मिळालं. राहुल गांधींची कुठलीही निवडणूक कौशल्य नसताना त्यांना पंतप्रधान पदासाठी तयार करण्यात आलं. उद्धव ठाकरे यांना जनतेने नाही तर केवळ बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने नेतृत्व दिलं गेलं. हे वास्तव या व्हिडिओत अगदी खालच्या पट्टीत पण तीव्रतेने मांडण्यात आलंय. व्हिडिओमध्ये असं सूचित केलं जातं की मोदींच्या नेतृत्वाखाली देशाने आर्थिक सुधारणांपासून ते जागतिक संबंधांपर्यंत अभूतपूर्व यश प्राप्त केलं. स्वच्छ भारत अभियान, उज्ज्वला योजना, जलजीवन मिशन, डिजिटल इंडिया, आत्मनिर्भर भारत, स्टार्टअप इंडिया हे सगळे उपक्रम केवळ नोंदवण्यासाठी नव्हते तर मोदींच्या विकास दृष्टीचा भाग होते. या सर्व गोष्टी पार पाडताना त्यांनी कधीही आपल्या घरासाठी, कुटुंबासाठी काही मागितलं नाही. त्यांनी स्वतःच्या परिवाराला राजकारणाच्या बाहेरच ठेवलं. या पार्श्वभूमीवरच व्हिडिओचा टोन अधिक धारदार होतो. amit shah म्हणतात, जे सत्तेच्या खुर्चीसाठी आपली मुले पुढे करतात त्यांना जनतेच्या दुखण्या फुकण्याची काही देणं घेणं नसतं, पण ज्याने स्वतःचं आयुष्य जनतेला अर्पण केलंय त्याला देशाची काळजी असते.
मात्र या सगळ्यात एक विसंगती लक्ष वेधून घेत नाही असं होऊ शकत नाही. खुद्द amit shah यांनी जेव्हा घराणेशाहीवर टीका केली तेव्हा लोकांच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला, मग जय शाह यांचं काय? जय शाह सध्या BCCIचा अत्यंत प्रतिष्ठित संघटनेचे अध्यक्ष आहेत. त्यांनी कधीही क्रिकेट खेळलेलं नाही ना कधी व्यवस्थापनात यापूर्वी सहभाग घेतला होता, पण तरीही त्या पदावर पोहोचले. त्यामुळे विरोधकांच्या पारंपरिक घराणेशाहीला लक्ष्य करताना शाह हे स्वतःच्या अंगणात डोकावणं विसरून गेले आहेत का, असा प्रश्न निर्माण होतो. राजकीय दृष्ट्या पाहता हा व्हिडिओ म्हणजे एक सुसंस्कृत पण थेट आरोप आहे. सत्ता हवी असेल तर ती कमवा, वारशाने मिळवू नका असा संदेश यातून दिला जातोय आणि तो सामान्य मतदाराच्या मनाला भिडतो. विशेषतः महाराष्ट्रात जिथे शिवसेनेत फाटाफूट झाल्यावर मतदार संभ्रमित झालाय, तिथे असं स्पष्ट आणि ठाम संदेश प्रभाव पाडू शकतो. व्हिडिओमध्ये मोदींच्या नेतृत्वातील निर्णयांचा दृश्यफितांमधून केलेला समावेश, राष्ट्रवादी प्रामाणिकतेचा भाव आणि मोदी म्हणजे राष्ट्र असा विचार यामुळे एक प्रकारचा राजकीय आणि भावनिक हाय पॉइंट निर्माण होतो. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. तसंच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.